शुभ सकाळ, thank you. चला आपण आज कुठं आलो ते लोकेशन सांगा. कसं माळ भारी दिसतंय गवत. तर मित्रांनो, आपण यूट्यूबला लाईक चांगले पडलेत, तर आपल्याला त्यापेक्षा तिपटीने पाहिजेत मित्रांनो. तुम्ही छोटे व्हिडिओ का बघत नाही, लोक बघत नका, परंतु मोठे व्हिडिओला लाईक करा. मी आज सांगा बरं कुठेही मस्त वातावरण आहे. शुभ सकाळ, thank you. सकाळ सकाळ ब्लॉग बनणे एवढं सोपं गोष्ट नाही मित्रांनो. तर मित्रांनो, नुसतं एक ब्लॉग काढाय आलोय, एक तर छोटा व्हिडिओ आहे मित्रांनो आपला. तर मित्रांनो, आपण बराच दिवस झाला तुम्हाला सांगायचं राहिलंय मित्रांनो, आपल्या यूट्यूबला कसं दिसतंय वातावरण. तर इकडं चिमण्या ओरडायच्या सकाळ सकाळ, मस्त वातावरण झालंय शुभ. आणि आज म्हणलं एखाद्या आज माळावर यावा, इकडं एखादा ब्लॉग बनवूया. तर एका जाग्यावर परेशान होते माणूस, तीच तीच दाखवत आहे. तर मित्रांनो, इकडं कसं आहे, इकडं कोणत्या ठिकाण आहे तुम्हाला कोणाला कळणार नाही मित्रांनो. तर आपण इकडं आलो, कशासाठी आलो कोणाला माहीतच नाही. आणि एक ब्लॉग बनवून जाऊया आता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते सांगा फक्त यूट्यूबला. मित्रांनो, भरपूर लाईक वाढल्यात आज, भारी दिसतंय. सकाळ सकाळ म्हणलं एखादा क्वालिटी बाज व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, मी इकडं माळावर आलतो आज, म्हणलं एखादा ब्लॉग बनवून टाकावा. कसं वाटला व्हिडिओ बघा. जुन्या काळात विहिरीची पद्धत कशी झाली मित्रांनो. विहीर पडली, ही घुमऱ्याची विहीर आहे, तर जुनी विहिरीत आलो होतो. तर आज इकडं आळमाळ आले आज ब्लॉग बनवायला. रोज कंटाळा येतोय, तिथले तिथले व्हिडिओ लोक काय लाईक करीनात, नवीन काहीतरी दाखवा म्हणलं. आणि इकडं लाईक करा, भरपूर शेअर करा, कमेंट करा. Thank you.